नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती मैदानी चाचणीसाठी जाहीर करण्यात आलेल्या भरतीसाठी हॉल तिकीट जाहीर करण्यात आले आहे. या भरतीसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केले होते त्या उमेदवारांनी राज्य पोलीस विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपले हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी महाराष्ट्र पोलीस भरती विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्यानंतर भरती टॅबवर क्लिक करायचं आहे आणि महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23वर क्लिक करायचं आहे आणि हॉल तिकीट डाउनलोड या बटनावर क्लिक करून आपला जो काही अर्ज क्रमांक आहे तो आणि जन्मतारीख त्या ठिकाणी प्रविष्ट करायची आहे आणि आपले हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचे आहे. हॉल तिकीटमध्ये उमेदवाराचे नाव, जन्मतारीख, परीक्षा केंद्र, तारीख आणि वेळ यासारखी माहिती असेल. उमेदवारांनी हॉल तिकीट काळजीपूर्वक वाचून घ्यायचे आहे आणि परीक्षेला जाताना हॉल तिकीट आणि ओळखपत्र, ओळखपत्र म्हणजेच आधार कार्ड किंवा आधार कार्ड नसेल तर तुमचे मतदान कार्डही तुम्ही सोबत नेऊ शकता. हॉल तिकीटवर असलेल्या सूचना काळजीपूर्वक वाचून घ्यायच्या आहे. पोलीस भरती फिजिकल टेस्ट 19 जून 2024 पासून राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये घेण्यात येणार आहे. परीक्षा यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या उमेदवारांना पुढील टप्प्यासाठी पात्र ठरवले जाणार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या Educational Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.